नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 12 एप्रिल. दररोज सकाळी 6:30 वाजता आपण पाहतो सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी. मित्रांनो, दररोज 20 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा ताकदीचा असतो. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभप्रभात मित्रांनो. आपण सुरू करतोय आजचा पहिला पॉईंट. कालचा प्रश्न होता, खालीलपैकी नीती आयोगाचा पूर्णवेळ सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर उत्तर आहे राजीव गौबा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आजचा पहिला प्रश्न, ई कॅबिनेट प्रणाली लागू करणारे महाराष्ट्र कितवे राज्य आहे? तर उत्तर आहे मित्रांनो, महाराष्ट्र सातवे राज्य आहे. कितवे? सातवे राज्य. महाराष्ट्र आता उत्तराखंड, उत्तर प्रदेश, अरुणाचल प्रदेश, आंध्र प्रदेश, तेलंगणा, त्रिपुरा यांच्यानंतर ई कॅबिनेट प्रणाली लागू करणारे सातवे राज्य बनले. याशिवाय मध्य प्रदेश सुद्धा या प्रणालीच्या अंमलबजावणीच्या तयारीत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 100 दिवसांच्या कार्यक्रमाचा एक भाग म्हणून डिजिटल इंडिया अभियानाच्या अनुषंगाने सरकारने नागरिक सेवा डिजिटल स्वरूपात पुरवण्याचा संकल्प केला आहे. या प्रणालीमुळे मंत्रिमंडळ बैठकीचे नियोजन, संदर्भ शोधणे, निर्णयाची अंमलबजावणी, कार्यपद्धतीचे परीक्षण सोप्या पद्धतीने करता येणार आहे. नेक्स्ट, दुसरा प्रश्न पाहतोय आपण. कोणत्या देशाच्या बायोटेक फर्म्सने अलीकडे डायर उल्फच्या पुनर्जन्माचा दावा केला आहे? मित्रांनो लक्षात ठेवा, कोणत्या देशाच्या बायोटेक फर्मने? तर उत्तर आहे अमेरिका देशाच्या बायोटेक फर्मने अलीकडे डायर उल्फच्या पुनर्जन्माचा दावा केला आहे. काय हे पाहूया आपण. US आधारित बायोटेक फर्म कोलोसल बायोसायन्सचा दावा आहे की अनुवंशिक अभियांत्रिकीद्वारे 3 लांडग्यांच्या पिल्लांचा जन्म हा 12,500 वर्षांतर नामशेष झालेल्या भयानक लांडग्याच्या प्रजातीचे पुनर्स्थापन म्हणजे पुनर्सुरुवात पहिला प्रयत्न आहे असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, ठीक आहे. असं अमेरिकेच्या देशाच्या बायोटेक फर्मने सांगितलेलं आहे. ठीक आहे. तिसरा प्रश्न, जागतिक होमिओपॅथी दिन कधी पाळला जातो? तर तो 10 एप्रिल रोजी साजरा केला जातो. 10 एप्रिल रोजी आपण पाळतो. जागतिक होमिओपॅथी दिन 10 एप्रिल रोजी साजरा केला जातो. होमिओपॅथीचे जनक ओळखले जाणारे डॉक्टर सॅम्युअल हॅनेमन यांच्या जन्मदिनी हा दिवस आपण दरवर्षी साजरा करतो. सॅम्युअल हॅनेमन होमिओपॅथीचा शोध घेणारे जर्मन वैद्य होते. जागतिक होमिओपॅथीने 2005 मध्ये प्रथमच या दिवसाची स्थापना केली. आणि अवेअरनेस ऑर्गनायझेशन म्हणजे WHAO या त्यानंतर दरवर्षी हा साजरा केला जातो. म्हणजे 2005 ला पहिल्यांदा साजरा केला गेला, लक्षात ठेवा, जागतिक होमिओपॅथी दिन 10 एप्रिल रोजी, आणि तो कंटिन्यू साजरा करण्याची सुरुवात आहे. ठीक आहे.
चौथा प्रश्न, मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षपदी कोणत्या साहित्यिकाची निवड झाली आहे? तर उत्तर आहे प्राचार्य मिलिंद जोशी यांची निवड झाली आहे. लक्षात ठेवा, अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षपदी प्रसिद्ध लेखक, वक्ते, महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष मिलिंद जोशी यांची निवड करण्यात आली असून सुनीता राजे पवार कार्यवाहक म्हणून तर कोषाध्यक्ष म्हणून विनोद कुलकर्णी यांची निवड करण्यात आली आहे. पुण्याच्या महाराष्ट्र साहित्य परिषद अखिल भारतीय साहित्य महामंडळाची बैठक उषा तांबे मावळत्या अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. वयाच्या 43व्या वर्षी साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष होण्याचा मान प्राचार्य मिलिंद जोशी यांना मिळाला. परिषदेच्या इतिहासातील सर्वात तरुण कार्य अध्यक्ष आहेत. वयाच्या 53व्या वर्षी अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्षपद भूषवणारे प्राचार्य जोशी साहित्य महामंडळाच्या इतिहासातील सर्वात तरुण आणि स्थापत्य अभियंता म्हणून असणारे अध्यक्ष आहे. ठीक आहे, 43व्या वर्षी साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष आणि 53व्या वर्षी अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष म्हणून ते काम करतील, ते पण माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. नेक्स्ट पाचवा प्रश्न, 2028 लॉस एंजलिसमध्ये अलीकडे कोणत्या खेळाचा पहिल्यांदाच ऑलिम्पिकमध्ये समावेश करण्यात आला आहे? हा पण एक लक्षात ठेवा, कंपाऊंड धनुर्विद्या नावाचा खेळ यात समावेश करण्यात आलेला आहे. आपल्याला हे माहीत असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, सहावा प्रश्न पाहतो आपण. 24-25 मध्ये भारताची निर्यात टिंबटिंब अब्ज डॉलरपर्यंत पोहोचलेली आहे असा आपल्याला प्रश्न विचारला मित्रांनो. तर लक्षात ठेवा, 820 डॉलरपर्यंत अब्ज डॉलरपर्यंत निर्यात भारताची पोहोचलेली आहे. 24-25 मध्ये भारताची निर्यात विक्रमी 820 अब्ज डॉलर्सवर पोहोचली, जी लाल समुद्रातील संकट आणि भूराजकीय तणाव यासारख्या जागतिक आव्हानांना न जुमानता मागील वर्षाच्या तुलनेत जवळपास 6% वाढ झाली. जागतिक अनिश्चिततेमध्ये निर्यातदारांनी दाखवलेल्या लवचिकतेबद्दल वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी त्यांचे कौतुक सुद्धा केले. आणि अमेरिकेसोबत सुरू असलेल्या चर्चेचा उद्देश परस्पर फायदेशीर द्विपक्षीय व्यापार करार आहे, हा सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. सातवा प्रश्न, ST महामंडळाचे अध्यक्षपदी टिंबटिंब यांची नियुक्ती करण्यात आली आहे. लक्षात ठेवा, ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ST महामंडळाचे अध्यक्ष परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, लक्षात ठेवा. आणि 1960 मध्ये महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची स्थापना करण्यात आली आणि र गो सरैया हे महामंडळाचे पहिले अध्यक्ष झाले. तर प्रताप सरनाईक हे ST महामंडळाचे 26वे अध्यक्ष आहेत. किती? 26वे अध्यक्ष आहेत. लक्षात ठेवा, 26 नंबरचे अध्यक्ष आहेत, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट क्वेश्चन आठवा, 11वी ब्रिक्स पर्यावरण मंत्र्यांची बैठक टिंबटिंब येथे आयोजित करण्यात आली होती. तर उत्तर आहे ब्राझीलमध्ये आयोजित करण्यात आली होती. तर काय आहे, आपण थोडंसं यामध्ये पाहायला गेलं तर ब्राझीलबद्दल जर पाहायला गेलं, ब्राझील या देशामध्ये त्याची बैठक आयोजित करण्यात आली होती. हे सुद्धा आपल्याला माहित असणं मित्रांनो तितकंच इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, ऍक्च्युली थोडंसं याच्यात पाहायला गेलं, 11वी ब्रिक्स पर्यावरण मंत्र्याची बैठक ब्राझीलिया येथे झाली, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. 2001 मध्ये ब्रिटिश अर्थशास्त्रज्ञ जिम ओनिल, लक्षात ठेवा मी वाक्य सांगतोय, जिम ओनिल, एकच मिनिट, हा जिम ओनिल नावाच्या व्यक्तीने म्हणजे ओनिल यांनी ब्राझील, रशिया, भारत, चीन या तीन देशांची मिळून लक्षात ठेवा ब्रिक नावाच्या शब्दाने तयार केली होती. ठीक आहे, ब्रिक नावाने लक्षात ठेवा BRIC नावाने तयार केली होती. आणि त्याच्यानंतर मग साऊथ आफ्रिकेचा समावेश लक्षात ठेवा, पॉईंट खूप महत्वाचा आहे. साऊथ आफ्रिका 2010 मध्ये, दक्षिण आफ्रिका 2010 मध्ये सामील झाल्यानंतर त्याचं नाव काय झालं, एस फॉर साऊथ आफ्रिका पडलं. आणि सध्या आता 10 देश सदस्य आहेत ब्रिक्स मध्ये. टोटली जर पाहायला गेलं 10 देश सदस्य आहेत, लक्षात ठेवा 10 देश सदस्य आहेत. ब्राझील आहे, रशिया आहे, भारत आहे, चीन आहे, दक्षिण आफ्रिका आहे, इजिप्त आहे, इथिओपिया आहे, इराण आहे, सौदी अरेबिया आहे, संयुक्त अरब अमिरात सुद्धा त्याचा अध्यक्ष आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं मित्र हो आवश्यक आहे. ठीक आहे, ओके, आपण पुढे जाऊया. नवा प्रश्न पाहतोय आपण, लक्षात ठेवा, थोडं पुढे जाऊया आपण. ओके, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कारासाठी निवडण्यात आलेले पहिले कन्नड भाषेतील पुस्तक कोणते आहे? ठीक आहे, तर त्या पुस्तकाचं नाव आहे हार्ट लॅम्प नावाचं पुस्तक आहे. अलीकडे दीपा भास्ती यांनी अनुवाद केलेले हार्ट लॅम्प हे पुस्तक आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कारासाठी शॉर्ट लिस्टमध्ये पहिले कन्नड भाषेतील पुस्तक ठरले. मित्रांनो, पुरस्कार मिळू दे नाही मिळू दे, पण ही अशी आपल्यासाठी म्हणजे महत्वाची घटना आहे की कन्नड भाषेत म्हणजे आपल्या भारतीय कन्नड भाषेत पुस्तक शॉर्ट लिस्टमध्ये तो नामांकित झालेला आहे. ठीक आहे, त्यासाठी हा प्रश्न घेतला मी. हे पुस्तक बानू मुश्ताक यांनी लिहिलेले आहे आणि दीपा भास्ती यांनी काय केलंय, जर कन्नडमध्ये भाषांतर केलेलं आहे. हार्ट लॅम्प या पुस्तकात 12 कथा दिल्या आहेत ज्या समाजातील मुस्लिम महिला आणि मुलींच्या दैनंदिन जीवनाचे प्रतिबिंब करते. आणि पाहायला गेलं आतापर्यंत आपल्या भारतीयांना 97चा Arundhati Roy the God Small of Things यांना पुरस्कार मिळाला, the Kiran Desai the Heritage of Loss या पुस्तकाला मिळाला, 8 मध्ये Aravind Adiga the White Tiger या पुस्तकाला मिळाला आणि 24/6 सामंता हार्वे ऑर्बिटल पुस्तकाला मिळाला. आणि 25 आता नॉमिनेशन शॉर्टलिस्ट तयार केलेली आहे. आज ना उद्या ते पुरस्कार मिळेल, मग कोणाला मिळेल हे आपण सांगू शकत नाही, पण खूप महत्वाच्या परीक्षेसाठी की शॉर्ट मध्ये आलेलं पुस्तक सुद्धा आपल्यासाठी खूप म्हणजे पॉवरफुल आहे, कारण की एखादा प्रश्न याच्यावर सुद्धा आपल्याला पडू शकतो, लक्षात ठेवा. ओके, 10वा प्रश्न, राष्ट्रीय सागरी वरुण पुरस्कार 25 कोणत्या व्यक्तीस प्रदान करण्यात आलेला आहे? तर उत्तर आहे राजेश उन्नी यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. शिपिंग महासंचालनालय द्वारे प्रदान केला जाणारा राष्ट्रीय सागरी वरुण पुरस्कार सागरी क्षेत्रातील भारतातील सर्वोच्च वैयक्तिक सन्मान आहे. 5 एप्रिल 25 रोजी मुंबईत 62व्या राष्ट्रीय सागरी दिनाच्या समारंभात सिनर्जी मरीन ग्रुपचे संस्थापक राजेश उन्नी यांना हा प्रतिष्ठित पुरस्कार सन्मानित करण्यात आले आहे. ठीक आहे, 11वा प्रश्न, अंबेजोगाई सॉरी हे चूक झाली जरा, अंबेजोगाई लक्षात ठेवा. ठीक आहे, हा NPCIच्या कार्यकारी संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे असा सुंदरसा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. हा सुद्धा आपल्याला उत्तर माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, आपण डिटेल पाहूया, त्याच्यामध्ये थोडासा पॉईंट बघूया आपण. लक्षात ठेवा, NPCIचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झालेली आहे. ठीक आहे, ओके, हा तो उत्तर आहे बघा, उत्तर आहे सोहिनी राजोल यांची निवड झालेली आहे. ठीक आहे, 12वा प्रश्न, खालीपैकी 66वा महाराष्ट्र केसरी कोण ठरलेला आहे? तर पाहायला गेलं वेताळ शेळके, लक्षात ठेवा वेताळ शेळके ठरलेले आहेत. लक्षात ठेवा 65वा शिवराज रासके, पृथ्वीराज पाटील 64वा पुरस्कार मिळालेला आहे आणि हर्षवर्धन सदगीर यांना 63वा पुरस्कार महाराष्ट्र केसरी मिळालेला आहे आणि 66वा वेताळ शेळके यांना मिळालेला आहे. हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढे 13वा, अग्निशमन आणि बचाव सेवेचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे सीमा अगरवाल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मग मोहसिन नकवी पाहायला गेलं तर आशिया क्रिकेट संघाचे, निधी तिवारी म्हटलं तर कोण आहे मित्रांनो? PM Modi यांचे पर्सनल सेक्रेटरी, लक्षात ठेवा, आणि सीमा अगरवाल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. 14 प्रश्न, पानुरुती काजूला GI tag देण्यात आला आहे, तो कोणत्या राज्याचा आहे? तर तो तमिळनाडू राज्याचा आहे. तमिळनाडूच्या एकूण GI tag आता उत्पन्न संख्या 69 वर पोहोचलेली आहे, लक्षात ठेवा. 15 प्रश्न, नुकतीच बिमस्टेक कृषी मंत्र्यांची तिसरी परिषद कोठे झाली? मित्रांनो लक्षात ठेवा, बिमस्टेकची कृषी मंत्र्यांची परिषद कोठे झालेली आहे? तर ती नेपाळ देशात झालेली आहे. 16वा प्रश्न, अलीकडे नेपाळ राष्ट्र बँकेचे कार्यवाहक गव्हर्नर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? हा सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. तर डॉक्टर निलिम, लक्षात ठेवा, डुगाना यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. अरुण पल्ली पाहायला गेले तर लक्षात ठेवा, जम्मू आणि काश्मीर लडाखचे हायकोर्टचे काय झाले ते न्यायाधीश झाले. ठीक आहे, शिफारस केलेली आहे.
17वा, COP 30 पूर्वी खालीलपैकी कोणत्या देशाने जागतिक हवामान परिषदेच्या निर्मितीचा प्रस्ताव मांडलेला आहे? बघा, प्रस्ताव कोणत्या देशाने मांडलाय? तर ब्राझील देशाने मांडलेला आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. 18वा, बटालिक क्रिकेट लीग 25 कोणत्या ठिकाणी सुरू झाली आहे? तर ती लडाखमध्ये सुरू झालेली आहे. कुठे? लडाखमध्ये सुरू झालेली आहे. ठीक आहे. कारगिल विजय दिवस 25च्या उत्सवाचा भाग म्हणून भारतीय लष्कराने जुवर स्टेडियमवर बटालिक क्रिकेट लीगचे आयोजन केले होते. 19 सेशल्समध्ये प्रथम महिला त्रिसेवांच्या संयुक्त मोहीम ज्या जहाजावरून सुरू करण्यात आली त्याचे नाव काय होते? तर उत्तर आहे मित्रांनो IASV Triveni हे त्याचं नाव आहे. ऑप्शन नंबर 2 करेक्ट आहे. ओके, पुढील प्रश्न 20वा प्रश्न, अमेरिकेने चीनवर किती टक्के टॅरिफ कर लावला आहे? ऍक्च्युली तो माघार घेतलेला आहे, लक्षात ठेवा. तरी पण आपल्याला माहित असणं थोडंसं आवश्यक असल्यामुळे मी हा प्रश्न पुन्हा एकदा रिपीट केलेला आहे. तर 104% लावलेला आहे. आणि मित्र आजचा प्रश्न, लिस्बन शहराच्या महापौराने कोणाला सिटी की ऑफ ऑनर सन्मान प्रदान केला आहे? ऑप्शन आहे नरेंद्रजी मोदी, एस जयशंकर, द्रौपदी मुर्मू यापैकी नाही. आपल्याला उत्तर सांगायचं आहे, याचं उत्तर काय असणार आहे. ठीक आहे. आणि आपण सर्वच्या सर्व प्रश्न पाहिले मित्रांनो, प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा आहे. आज आपण इथेच थांबू. उद्या आपण रविवार लक्षात ठेवा, आपण वीकली currentaffairs घेतो, आपण ते परिपूर्ण पाहूया. धन्यवाद, thank you.